नमस्कार. गुढीपाडव्याच्या निमित्ताने, नवीन वर्षाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. येणारं वर्ष जे आहे ते आपल्या सर्वांना सुखसमृद्धीचे जावो, आरोग्यदायी जावो अशी आई तुळजाभवानीच्या चरणी मी प्रार्थना करतो. येणाऱ्या वर्षामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक मोठे प्रकल्प आहेत, ते आपण मार्गी लावतोय. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातून कृष्णा खोऱ्याचं पाणी जे आहे ते आपल्या तुळजापूरला येणार आहे. पुढच्या टप्प्यात उमरगा लोहाऱ्याला जाणार आहे. दुसरीकडे परांड्याला पाणी आणण्याचंही काम चालू आहे. भूम परांडा वाशी करत कळंबला देखील ते पाणी येणार आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी विशेष प्रयत्न करून आपल्याला निधी उपलब्ध करून दिला आहे. काम आता ताकदीने चालू आहे. आपल्या MIDCच्या माध्यमातून कौडगावला टेक्निकल टेक्स्टाईल पार्क, तामळवाडीला देखील आपण एक मोठा MIDCचा इंडस्ट्रियल एरिया विकसित करतोय. वडगावला आपण MSME park करतोय. रेल्वेचं काम चालू आहे याची आपल्याला कल्पना आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी जवळजवळ 450 कोटी रुपये उपलब्ध झालेत. पुढच्या आठवड्यामध्ये त्याची निविदा निघेल. आपल्या नवीन दवाखान्याच्या सकट हे मेडिकल कॉलेज येणार आहे. याच्या व्यतिरिक्त अनेक प्रकल्पांवरती आपण काम करतोय. आई तुळजाभवानीचं मंदिर जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. त्याच्याबरोबरीने तुळजापूरचा विकास आराखडा जवळजवळ 1800 कोटीचा तो लवकरच मंजूर होतोय. कालच आदरणीय मुख्यमंत्री महोदय आले होते, त्यांनी स्वतः पाहणी केलेली आहे. तेरचा विषय असेल, नळदुर्गचा विषय असेल किंवा आपलं येडशीचं रामलिंग अभयारण्य असेल, हे सर्व विषय आपण ताकदीने पुढे नेतोय. शेतीवरती जास्त आपण पुढच्या काळात लक्ष देणार आहोत आणि आपलं उत्पादन कसं वाढेल, उत्पन्न कसं वाढेल याच्यावरती आपण भर देणार आहोत. हे सगळं आत्ता सांगण्याचं कारण असं आहे की गुढीपाडव्याच्या या शुभमुहूर्तावरती आपण सर्वांनी मिळून निश्चय करायला हवा की येणाऱ्या वर्षात या सर्व कामांना गती द्यायची, सकारात्मकता आणायची आणि आपल्या जिल्ह्याच्या विकासामध्ये आपण सर्वांनी आपला जो काही महत्त्वाचा वाटा आहे तो जरूर घ्यावा, पार पाडावा, ही देखील आपल्या सर्वांना विनंती करतो. हे जे काही काम आपण करतो हे एकट्या दुकट्याचं नाहीच आहे. केंद्रातलं सरकार, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार हे आपल्या पाठीशी आहे. आपलं स्वतःचं सरकार जे आहे राज्यात आहे आणि त्यामुळे आपल्या जिल्ह्यात आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकदीने सध्या काम चालू आहे. आपणही त्यात सहभागी व्हावं ही परत एकदा विनंती आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांना परत एकदा मनापासून मी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.